भूम परंडा वाशी या मतदारसंघातील रस्ते तसे फार दुर्मिळच होते. आरोग्यमंत्री तथा dharashiv जिल्ह्याचे पालकमंत्री tanaji sawant यांनी शेतकरी आणि त्याच्या संदर्भातील अडचणी जाणून घेत शेतरस्ता स्वखर्चातून करण्याचा एक निर्णय घेतला आणि त्यातूनच भूम परंडा वाशी या तिन्ही तालुक्यातील अगदी जिल्ह्याच्या सीमेलगत असणारे देखील छोटे मोठे शेतरस्ते त्यांनी करण्याचं काम सध्या सुरू केलेलं आहे. हे रस्ते दिसायला जरी लहान असले तरी त्या रस्त्यातून होणारं एक मोठं काम ते नेमकं काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समोर आणणार आहोत.
मी बबन सदाशिव खोमणे, राहणार हातोला, तालुका वाशी, जिल्हा dharashiv. हातोला येथील रहिवासी असून आमचे शेतरस्त्याचं काम चालू आहे सध्या आणि tanaji sawant हे करून देत आहेत स्वखर्चाने. ह्यात आम्ही त्यांचे आभार मानतो आहे. आणि हे रस्ता आमचा लई खराब होत होता म्हणून त्यांनी ही रस्ता आम्हाला मंजूर करून चालू केला आहे.
रस्ता झाल्यावर काय फायदा होणार होता?
फायदा आम्हाला येण्या जाण्याचा फायदा होणार. शेतीमध्ये यायलासुद्धा आम्हाला पंचायत होती, म्हणजे अडचण इतकी होती की आम्हाला येता येत नव्हते. त्याच्यामुळं आम्ही हा रस्ता त्यांना मंजूर करून द्या म्हणलो.
आणि हा जो शेतरस्ता होतोय याचा फायदा तुम्हाला शेतीमाल घरी नेणे आणण्यासाठी सुद्धा होणार?
अहो डॉक्टर इथं आमचे गुरं इतके येतं की विचारू नका. त्यांना यायला इथं तपासणी करण्यासाठी डॉक्टरला सुद्धा येण्याची पंचायत होती, म्हणून आम्ही हा रस्ता मंजूर करून घेतला.
पूर्वी कधी या रस्त्याचं काम झालं होतं?
कधीच नव्हतं झालेलं. तेच नाही, एक आमच्या 2-3 पिढ्या गेल्या तरी ह्या रस्त्याचं काम झालेलं नाही.
सुंदर सदाशिव खोमणे, राहणार हातोला, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद. या रस्त्याचं असं आहे की आम्हाला कधीच रानात येता येत नव्हतं. चिखलात इतका चिखल होत होता की बाई माणूस कोणालाही जनावर ढोर कसलंच येत नाही. इकडनं गाडी येणार नाही, बैलगाडी येत नव्हती आणि डॉक्टर तर कधीच येत नव्हते इकडे पावसाळ्यात. आता बी दुर्दशाच आहे रस्त्याची, पण ह्यांनी जी केलं आहे ही मलाच नाही तर 25 शेतकऱ्यासाठी फायदा होणार आहे. माझा एकट्याचाच नाही तर माझं तर होणारच आहे. माझ्या रानात इतकी बेकार परिस्थिती होती की कायसुद्धा कळत नव्हतं. पावसाळ्यात कोणी येत नव्हतं, जनावर नाही, ढोर नाही, गाडी नाही, बैल नाही, इतकी बेकारी.
आणि काय वाटतं, सावंत साहेबांनी हा जो उपक्रम चालू केला आहे,
ही सावंत साहेबांनी जी चालू केलं आहे हे आमच्यासाठी एवढं चांगलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यासाठी चांगलं आहे की ती विचारता सोय नाही.